नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण छान असाल, मस्त असाल आणि तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश असाल आणि तसेच नेहमी राहा. ओके, आज मी रीडिंग वगैरे काहीच घेणार नाही आहे, सांगते मी कशासाठी. आज मी एक दिवसाचा ब्रेक घेतलेला आहे. काही स्पेशल माहिती तुम्हाला देण्यासाठी मी हा व्हिडिओ करते. उद्या 25 तारीख आहे, 25/7/2025 तारीख आहे उद्या. तर उद्या काही स्पेशल दिवस आहे. तुम्ही आता विचाराल काय स्पेशल आहे, तर हो, 77 पोर्टल हे युनिवर्समध्ये खोललं जातं. युनिवर्समध्ये खूप पोर्टल असतात, 111, 222, 333, 444, 555, भरपूर असतात पोर्टल. पण काही ठराविक गोष्टी आणि ठराविक टायमिंगपुरत्या त्या खोलल्या जातात. तर उद्याचा एक दिवस आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये 77 पोर्टल हे खोललं जाते. मला वाटतं I think या महिन्यामध्ये 3 वेळेला होऊन गेलेले आहेत हे पोर्टल. हा तिसरा असेल मला वाटते. 7/7ला 2025ला, 16/7/2025 आणि 25/7/2025. काय योगायोग आला आहे बघा, 25/7/2025. खूप छान आहे उद्याचा दिवस. तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, इतका सुंदर आहे हा दिवस, खूपच खूपच छान आहे. आणि प्लीज तुम्ही लाभ घ्या याचा. जेही तुमचे काही प्रश्न असतील, जेही माझ्याशी म्हणजे माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्ही जर मला बघत असाल, जेही तुमचे पर्सनल कोणताही क्वेश्चन असू दे, तुमचे कोणते प्रश्न असू दे पर्सनल, जसं आपण लव रिडिंगमध्ये घेतो त्याप्रमाणे जसे तसे जरी प्रश्न तुमचे असतील तरीही चालेल. तुमचं करिअर वाईज तुम्हाला एखादी साईड निवडायची आहे, कोणत्या साईडला जाऊ, कोणता जॉब करू, बिझनेस करू, जॉब करू, माहिती नाही, कन्फ्युजन होऊन जातं आपल्या कधी कधी. काही काहींचं पर्सनली पण महिला जरी ज्या असतील तर त्यांचा काहीही पर्सनल विषय असेल तरी त्याही मला कमेंट करू शकतात. प्लीज वरती फक्त तुमचं नाव लिहा कमेंटमध्ये, वरती तुमचं नाव लिहा, खाली तुमचा प्रश्न लिहा, जेणेकरून मला समजेल. आणि मी उद्या जेव्हा व्हिडिओ घेणार, व्हिडिओ जेव्हा टाकणार ना, त्यावेळेला तुम्हाला समजेल की तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटतील. नाव ह्याच्यासाठी मला अनाऊन्स करावं लागेल की तुम्हाला समजेल की तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय येतं आहे, ओके, रीडिंगमध्ये. आणि तुमचा प्रश्न जोही काही असेल तो फक्त तुमच्या आणि माझ्यामध्ये राहणार, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. हे पब्लिकली होईल, कोण काय विचार करेल, अजिबात टेन्शन घेऊ नका. एक माझी जिम्मेदारी आहे या गोष्टीची, त्यामुळे तो प्रश्न जोही कोणता असेल तो तुमच्या आणि माझ्यामध्ये राहणार, हे मी तुम्हाला स्वतः सांगते. ओके, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, बिनधास्त होऊन एकच प्रश्न कोणताही आत्ता खूप इम्पॉर्टंट आहे, जो तुम्हाला वाटतो की ह्या प्रश्नाचं उत्तर मिळणं खूप गरजेचं आहे, ह्यातून मला लवकर बाहेर निघायचं आहे, मग ते कुठल्या पण गोष्टीचं आणि कुठलंही पर्सनल असेल ना तरीही प्लीज मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि कमेंटमध्ये प्लीज तुमचं नाव लिहा आणि त्याच्याखाली तुमचा प्रश्न लिहा, जेणेकरून तुमचा जे काही उत्तर असेल तुमच्या नाव थ्रू तुम्हाला समजू शकेल. ओके, आणि नक्की याचा लाभ घ्या. आणि उद्याचा दिवस खूप खास आहे. आणखीन ज्याही काही विश आहेत तुमच्या, ज्या इच्छा आहेत त्या तर 77 पोर्टलमध्ये मी म्हणून खास दिवसासाठी मी ही रीडिंग घेते, म्हणून आज मी एक दिवस ब्रेक घेतलेला आहे थोडासा. आणि आज गुरुवार पण आहे, स्वामींचा आपल्या वार आहे, श्री स्वामी समर्थ. तर त्याच्यामुळे तो एक गॅप मी आज गुरुवारचा घेतलेला आहे. तर तुम्ही समजू शकता, तुम्ही बघा रीडिंगचं काय जे पण उत्तर येईल ना तुम्ही स्वतः बघू शकता. आणि होता होईल ना एवढं मी तुम्हाला टाईममध्ये म्हणजे टायमिंग सांगण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे एखाद्याने मला काही प्रश्न विचारला तर त्याचा टाईम किती असेल, महिन्यामध्ये, दिवसांमध्ये, कितीमध्ये, तर मी नक्की तुम्हाला ते सांगू शकते. जेवढं होईल तेवढं माझ्याकडून जितकं छान तुमच्यासाठी रीडिंग होईल ना, एकच कोणता तरी एकच प्रश्न तुम्ही घ्या आणि तो प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाका आणि बघा तुम्हाला तुमचं उत्तर काय मिळतं आहे. युनिवर्सने कदाचित तुम्हाला माझ्या थ्रू काही प्रश्न, सॉरी, माझ्या थ्रू काही गोष्टी जर दिलेल्या असतील तुमच्या माझ्यामध्ये, तर तो एक चान्स तुम्हाला भेटतो, तर प्लीज त्याचा लाभ घ्या. मी नक्कीच तुम्हाला सांगते, प्लीज त्याचा लाभ घ्या आणि बिनधास्त तुम्ही तुमचे प्रश्न मला सांगू शकता. फ्रीमध्ये आहे उद्याचं, त्याचे पैसे नाही आहेत, फ्रीमध्ये आहे आणि हा चान्स अजिबात सोडू नका. कोणताही प्रश्न असू दे, कमेंट बॉक्समध्ये मला लिहा, वरती तुमचं नाव लिहा आणि मला सांगा. Okay, thank you so much.